नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आणि आज आम्ही कळंतरवाडी येथील आमचे ग्रामदैवत म्हसोबा लक्ष्मी मंदिराशेजारी आहोत. आमचे चुलत बंधू श्री अविनाश थोरात यांच्या शेतामध्ये त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आज कल्पवृक्ष म्हणतो आपण अशा नारळाचं आज वृक्षारोपण केलं आहे आणि एक महत्त्वाचा संदेश आज दिला आहे त्यांनी या माध्यमातून की सर्वात मोठा आपला गुरु म्हणजे आपला निसर्ग. असे आमचे अविनाश थोरात त्यांनी आज नवीन संकल्प, मी तर म्हणतो असा कोणाला सुचणार पण नाही असा त्यांनी संकल्प आपल्या निसर्गालाच सर्वात मोठा आपल्या शेतकऱ्याचा गुरु मानून त्यांनी ह्या गुरुपौर्णिमे दिवशी वृक्षारोपण, नारळाचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळं मीही खूप आनंदून गेलो आणि या अशा आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं त्यांचं मी कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो की असेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं आज काळाची गरज आहे. निसर्गाचा समतोल ढासळलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये आणि निसर्गाचं रक्षण करणं आपलं परम कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मानून त्यांनी आज हा राबवलेला उपक्रम खूपच कौतुकास्पद आहे आणि पूर्ण माझ्या पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचं मी धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.